चे नगराध्यक्षाचे उमेदवार संदेश पारकर यांना कणकवली शहरातल्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. ते आणि त्यांच्यावरचे सतरा नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. लोकांचा वाढता पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये विकास होईल आणि त्याचबरोबर जी भ्रष्टाचारी राजवट या नगरपालिकेमध्ये सुरू आहे तिचा ह्या निवडणुकीमध्ये लोक ही राजवट विसर्जित करतील असा विश्वास आम्हाला आहे आणि संदेश पारकर यांना बहुमताने विजयी करा असं आपल्यामार्फत या ठिकाणी आवाहन आम्ही करतो.
मुळात ही शहर विकास आघाडी नागरिकांच्या आग्रहास्तव झालेली आहे आणि त्या आग्रहास्तवच नागरिकांनी दिलेला नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकर आणि सर्व दिलेले नगरसेवक हे नव नौके पण हर हर उन्नरी आहेत, काम करण्याची इच्छा असलेले आहेत, असे उमेदवार या ठिकाणी शहर विकास आघाडीतर्फे दिलेले आहेत. पण समोरच्या ठिकाणी असलेले सर्व भ्रष्ट टोळी त्या ठिकाणी बसलेली आहे. ह्या वार्डात नाही तर त्या वार्डात, त्या वार्डात नाही तर ह्या वार्डातून निवडणूक लढवायची, पण कसंही करून कणकवलीच्या नागरिकांचा विकास वरवडून खायचा यासाठीच खऱ्या अर्थाने ही टोळी आज या ठिकाणी नगरपालिकेला उभी आहे. हे जनतेमध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. जनता एकच म्हणते, दगडापेक्षा वीट मऊ. त्यामुळे विटेला म्हणजेच आमच्या संदेश पारकरला आणि त्यांच्या असलेल्या बरोबरचे सर्व नगरसेवक यावेळी निवडून देतील. त्यांची निशाणी आहे नारळ आणि नारळालाच यावेळी सर्व बहुमान देतील आणि नारळ हा निवडून आणतील असे आमचे विश्वास आहे.